भाग पाच, गंध, टिळा आणि अक्षदा हे कपाळाच्या मध्यभागी लावावेत असा हिंदू धर्मामध्ये प्रघात आहे. खरं तर या जुनाट रूढी परंपरा का आपण सतत चालू ठेवाव्यात? नेमका हिंदू धर्म काय सांगतो? गंध लावण्यात किंवा तांदूळ वापरण्यामध्ये काही सायंटिफिक रिझन आहे का, हे तपासायचं होतं. आणि हेच आपल्या नवीन पिढीसमोर सायंटिफिकरित्या समोर आणायचं होतं. जेव्हा याच्या खोलात गेलो तेव्हा दोन तीन प्रकारचे क्लासिफिकेशन समोर आले. गंध किंवा टिळा हा कुठल्या प्रकारे लावता येतो? हळद, कुंकू, केशर, भस्म आणि चंदन अशा विविध प्रकारे, बुक्का या सर्व प्रकारे टिळा आपल्याला कपाळावर लावता येतो. तोही कुठे लावावा? तर तो दोन्ही भुवयांच्या मधून तो वर किंवा थोडासा खाली असं लावायला हरकत नाही. परत ह्याच्यामध्ये हिंदू धर्म सांगतो की कुठल्या उत्सवात किंवा कुठल्या क्षणाला तो कसा लावावा, कुठलं बोट वापरावं, अंगठ्यानी लावावा, मधल्या तर्जनीनी लावावा, करंगळीने लावावा, याचेही वेगवेगळे वेगळे आयाम आहेत. पण नेमकं गंध किंवा कुंकू आपण कपाळाच्या मध्येच का लावायचं? कधी सण सणावर असला असेल तर तिथे तांदूळ लावतात, हे नेमके का लावायचे? तर ते जेव्हा शोधायला गेलो तेव्हा कळलं की आपल्या शरीरामध्ये तीन प्रकारच्या नाड्या असतात, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना. ह्या तिन्ही नाड्यांचा जो संगम आहे तो संगम या दोन्ही भुवयांच्या मध्यावर होतो.
आणि त्याला आपण आज्ञाचक्र असंही म्हणतो. तर हे आज्ञाचक्र आपल्या बुद्धीचं, शरीराचं ऊर्जावान व्हावं किंवा तेजोमय व्हावं, ते ॲक्टिव्ह व्हावं म्हणून त्यावर ॲक्युप्रेशर देण्याची एक संकल्पना आपल्या हिंदू धर्मानं आपल्या संस्कृतीमध्ये ॲड केलेली आहे. आपण जर सायंटिफिकली बघितलं तर आपल्या डोळ्याच्या आणि चेहऱ्याच्या ज्या नर्व्ज आहेत, ज्या मी सोबत दाखवत आहे तुम्हाला चित्रात, त्यांची नावंही देत आहे की कुठल्या नर्व्ज असतात त्या, त्या सगळ्या नर्व्जचा जो सेंटर पॉईंट आहे तो दोन्ही भुवयांच्या मध्ये येतो आणि तिथे जर आपण सतत प्रेस केलं तर आपला जो एनर्जी पॉईंट आहे तो ॲक्टिव्ह होतो आणि आपल्याला फ्रेश वाटतं, आपली एकाग्रता वाढते, आपलं अग्निचक्र जे आहे ते प्रज्वलित होतं. आपल्या आयुर्वेदात जर म्हटलं तर आपण हे जे आज्ञाचक्र जे आहे, जे दोन्ही भुवयांच्या मध्ये असतं, त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी, शरीराला चेतना देण्यासाठी आपल्याकडे आपण शिरोधारा हा एक आयुर्वेदिक उपाय आपण करतो, पण त्याला सायंटिफिक रिझन समजून घेत नाही. ॲक्युप्रेशर या गोष्टीला आपण खूप महत्त्व देतो, पण हे हिंदू आचार आणि विचार पद्धतीमध्ये किती पूर्वीपासून चालत आहे. आपल्या स्त्री महिला वर्ग जेव्हा हळदी कुंकू लावतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम केव्हा करतात, तेव्हा ह्या आज्ञाचक्राला ॲक्टिव्ह करण्याचं काम त्या कार्यक्रमात केलं जातं. इतकं वैभवशाली हिंदू धर्म आपल्याला आपल्या सवयी लावून देत आहे आणि आपण त्याला जुनाट परंपरा म्हणून हिणवत आहे. आज अनेक हिंदू स्त्रिया मुली कपाळावर टिकलीच लावत नाहीत. जी कुंकवाची जागा आहे ती आता टिकलीने घेतली आहे, पण आता आम्हाला हिंदू म्हणून घेताना, कुंकू लावून घेताना आम्हाला खूप वाईट वाटतं. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी नीट विचारपूर्वक केल्या पाहिजेत. प्रत्येक हिंदू धर्मातल्या प्रत्येक व्यक्तीने, मग स्त्री असो वा पुरुष, त्यांनी आपला हिंदू धर्म जपण्यासाठी आपल्या सायंटिफिक रचलेल्या ह्या कृतींना वाव देण्यासाठी कुंकू लावणे, तांदूळ लावणे, कारण की तांदूळ लावल्याने तांदूळ जेव्हा आपल्या त्या मध्यावर प्रेस केला जातो तेव्हा तिथे योग्य प्रकारे प्रेशरने तो पॉईंट दाबला जातो, म्हणून आपल्याला त्या तांदळाची महती दिलेली आहे. तांदूळच का, तर तांदूळ हा शुभ असतो, तो एकदल वनस्पती असतो, त्याचं विघटन होत नाही. आणि आपण लग्नात ही दोन जीवांचं मिलन जे होतं ते एक कुटुंब म्हणून ते मिलन होतं, त्यावेळी द्विदल वनस्पती वापरू नये, एकदल वनस्पती वापरावी. म्हणून आपण तांदळाचा आणि पौष्टिक भागाचा, पौष्टिक धान्याचा आपण तिथे वापर करतो. एवढ्या व्यापक हिंदू धर्माचे आपण पाईक आहोत याची जाण ठेवून आपण गंध आणि आपल्या अक्षरांचा वापर आपल्या पर जीवनामध्ये करूया, हीच नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.